मला कुणाचा फोन आला, कुणाच्या फोनमुळे कुणाचा मेसेज आला, काय मेसेज आला, कोण कुणाला ब्लॅकमेल करते, परत माझे ब्लॉग का रोज येत नव्हते, मला काय झालं होतं, काय माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम झाला होता का परत, आणि ब्लॉगचा येण्याचं कारण काय. चला पाहूया आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये की मी का आजार, काय आजार होतं मला, का आजारी पडते मी सारखी, आणि मला मेसेज काय येतो आहे, कुणासाठी येतो आहे, कशा संदर्भात येतो आहे, बघूया आपण. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आपले ब्लॉगमध्ये मध्ये काय येत नव्हते कारण मला बरंच वाटत नाही आहे. काय झाले मला नाही माहिती, की मी सारखीच आजारी पडते आणि म्हणलं ब्लॉग बनवायचा तर मग टाईम पण भेटत नाही, त्रास पण होतो आणि परत मुलं पण शाळेतून आणायची असतात, शाळेत सोडवायची असतात, त्यांचे टिफिन आले, त्यांचा घरी आला अभ्यास असतो, त्यामुळे नाही मला टाईम भेटत बनवायला. ते मी खास हा व्हिडिओ त्या ताईंसाठी बनवते आहे की ज्यांनी मला काल खास करून त्या एका आपल्या व्हिडिओला कमेंट केली होती की ताई तुम्ही व्हिडिओ का टाकत नव्हते, तो ब्लॉग बनवा, तुमचे ब्लॉग काही येत नव्हते. तर मी सिरियसली आजारी होते त्यामुळे मी ब्लॉग नव्हते बनवत, कारण आजारी असलं की माणसाला वाटतं नको ब्लॉग बनवायला, कारण काय बनवणार ना ब्लॉग आणि कशा संदर्भ बनवला, ज्या व्यक्तीच्या संदर्भात बनवायचा त्याला काहीच पडलेलं नाही आहे. रेग्युलर मग त्यांचे आपल्याला व्हिडिओ येतात, ते रेग्युलर व्हिडिओ येत होते, तरी पण त्यांना काहीच वाटत नाही की बाबा आपली नावाची इज्जत जाते काय जाते. तर काल आपण जो व्हिडिओ पोस्ट केला होता की सोमनाथ दुर्गुडेच्या मित्राने फोन केला होता, तर त्याच मित्राचा फोन झाल्यानंतर सोमनाथ दुर्गुडेने आपल्याला पण मेसेज केलेत की बाबा माझं चुकलं काय XYZ असं ते. ती निलिशा ससाने त्याला धमकी देते, कारण ती धमकी देणारच आता, कारण तिचा नवराच बेवडा निघाला, याला याच्याकडून पैसे बिसे मिळतात, तिच्या घरच्यांचं घर बागते म्हणल्यावर निलिशा ससाने उर्फ नेटकी आता त्रास देणारच त्याला, कारण तिला पण भीती आहे की मला सोडून जातो का काय. चला मग आपण त्यांनी जे जे मेसेज केलं ते मेसेज बघूया पहिल्यांदा, आणि मग मी का ब्लॉग बनवत नव्हते ते पाहूया.
बिना लग्नाची होते का याच्या बहिणीला मी त्रास द्यायला? उलटे हिचं लग्न, माझं लग्न झाल्यानंतर हिच्या नवऱ्याने हिने मला किती त्रास दिला हे त्याला नाही माहिती का? माझी का तिचं पण रेकॉर्डिंग आहे. मी तिला व्यवस्थित कॉल केला होता तेव्हा ती मला काय काय बोलली, कोणत्या तुच्छ भाषेमध्ये बोलली. काढायचं म्हणलं सगळ्यांचं काढायला लागेल आणि परत केस करायची म्हणलं ना सगळ्यांची केस करते की सगळ्यांनी मला कसं तोडण्याचा प्रयत्न केला, कसं माझा संसार तोडला आणि त्यांनी त्यांचं घर वाचवलं. तरी एवढंच लक्षात ठेवायचं, दुसऱ्याचं घर जाळून आपलं कधीच मोठं होत नाही. तेच मला आवाहन करायचे सोमनाथ तुपडेच्या भावाला आणि त्याच्या बहिणीला की आज तुम्ही माझ्या संसारात वाटोळं केलं, हसता खेळता संसाराला तुम्ही माझ्या आग लावली, माझी दोन लहान मुलं बापापासून लांब केली आणि निलिशा ससानीसारख्या दोन पोरांची आईसारखी अशी बाई तुम्ही तुमच्या भावाच्या आयुष्यामध्ये आणून ठेवली. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. जेव्हा मी याला कॉल मेसेज करायची तेव्हा कॉल करून त्रास नको देऊ, मला समजलं. जेव्हा मी त्याच्या बहिणीला कॉल केला सांगायला तेव्हा त्याच्या बहिणीने त्याला एकच जाऊन सांगितलं, होय कॉल करून त्रास देऊ नको माझ्या पाहुण्यांना, तुझ्यासारखे रेकॉर्डिंग सगळं जमतं सगळ्यांना, कळलं ना बाय, नो मेसेज आणि नो कॉल आणि डिस्टर्ब माय रिलेटिव्ह, समजलं. माझ्या बहिणीला विनाकारण लई त्रास दिला तू. याची बहीण काही पाहिलेले त्याचं जे मेसेज आलेत त्याच्यातून मी काय बोलणार, मी काहीच बोलू शकत नाही आहे. कारण तो फक्त आता ढोंग कसे असतात लहान मुलांचे सोंग तशा पद्धतीने करतो आहे. त्यामुळे मी ह्या गोष्टीला कधीच आरी जाऊ शकत नाही आहे. त्याला लईच मुलांची बायकोची काळजी असती तर त्याने गेले 4 ते 4.5 वर्षामध्ये मुलांक बायको पाहिलं असतं. जेव्हा मी त्याला कॉल करायची तेव्हा तो मला म्हणायचा नो डिस्टर्ब, आमच्या लाईफमध्ये आम्हाला त्रास देऊ नको, आम्ही नवरा बायको खूप खुश आहे, तू तुझं बघ, मला डिवोर्स दे. मग आता हा मला मेसेज करतो, मी काय बोलायला पाहिजे? समोर आलं तर हा माझ्या संग बोलत नाही आणि समोर आलं तर ती बाई सोबत असते, तिच्या दोन्ही मुली सोबत असतात, मग मी काय बोलणार याच्याशी? तर आता ठीक आहे, तुम्हाला मेसेज करतो, चांगली गोष्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुला कुठंतरी वाटत असेल की तुझी बायका पोरं परत सोबत यावा, तर तुझं एकच सांगणे मला की तू फक्त माझ्या नजरेमध्ये परत पहिल्यासारखा चांगला झालास तर मी तुला एक चान्स देऊ शकते, नाही तर अन्यथा नाही. कारण आत्तापर्यंत 15 ते 20 पोरी तुझ्या संग लफडी करून गेल्यात, तू त्यांच्या संग त्यांच्या गरजा भागवल्यात, पण तू तुझ्या बायकोचे मुलांचे कधीच हट्ट पुरवले नाही. नाही तुझ्या बायका पोरांनी तुझ्या कधी हट्ट केला तरी तुला आमचा त्रास होत होता. आणि माझा ब्लॉग काय येत नव्हता, चला पाहूया, मग सांगते मी तुम्हाला माझा का ब्लॉग येत नव्हता.
तेरे बहुत जोर से लगा है सिस्टर.
बस हो गया.
अभी पूरा ले लो, पीछे जाके
पूरा ले लो इसका।
अब तो लगा तो क्यों भाग रही है?
मेरा चेहरा मत पेशेंट की बन रही है, बन रही लगाने वाली।
अभी कट कर चिंकू और फिर
नहीं तो बार बार आउट होगा, फिर बार बार पैसे आपके लगेंगे, हमारे नहीं लगेंगे। पहले बता दिया। इसको ठीक से रखो, बार बार हाथ हिलाओ।
ये कितने का है? नहीं तो
40 भी है इसका, फिर वो आता है चार्ज। ये तो तभी तो पेशेंट ज्यादा, अगर 2-3 दिन भी रहते हैं ना तो काफी पेशेंट यही लगा। ये पर ये चेंज करना पड़ता है, ये आउट जल्दी होता है वो।
इधर से लेने, इधर। मम्मी तो कैसे देख रही है?
बना है।
हे कारण आहे माझं ब्लॉग नाही येण्याचं, कारण माझी एवढी चिडचिड होती. शुगर बीपी असल्यामुळं खूप त्रास होतो आणि थोडासा लोड घेतला तरी बीपी वाढते, त्यामुळे मी आजारी होते आणि काही कालांतरामुळे नाही मला व्हिडिओ बनवता आले. कारण एक म्हणतात ना, त्रास होणं आणि त्रास देणं याच्यामध्ये खूप फरक आहे. तर मला सोमनाथ दरगुडे त्रासच देत गेला. कधी त्याला आमचं सुख कधीच जाणवलं नाही आणि नाही त्याने आमचं सुख कधी पाहिलं. माझं जाऊ द्या, मला फक्त एकच अपेक्षा होती की त्यांनी कमसे कम त्याच्या मुलांना पाहायचं होतं. आज मुलगी 6 वर्षाची झालेली आहे, मुलगा 10 वर्षाचा झाला आहे. तर मुलाला तर प्रेम नाही, मुलीला तर बिलकुल त्याचं प्रेम मिळालं नाही. बाप काय असतो, तिला कधी बापाची माया भेटली नाही आणि मुलगी एवढी कशी मोठी झाली हे त्याला पण कळलं नाही. आणि त्याला कळेल पण थोडा वेळ लागेल आणि ती वेळ यायला पण तोवर ह्या दुनियेमध्ये कधी कोणाची गॅरंटी नाही, तो जातोय का मी जाते, आणि मी गेले तर याला कधी मुलं बघायला भेटणार नाही, एवढी तर गॅरंटी. त्यामुळेच माझं एकच आव्हान आहे सोमनाथ दरगुडेला, तू जॉब करतोय, 1.5 लाख पगार घेतोय, त्या बाईसंग राहतोय, राहा, फक्त खुश राहा, हॅप्पी राहा.
कधी कोणत्या बाईच्या नादी लागू नको आता. आहे निलिशा ससाने उर्फ नेटके आणि तिला दोन मुली आहे, तर चांगला परिवार आहे तुझा. आणि तुम्हाला म्हणलं होता की काय तुझ्या मुलांसंग नाही बोलते मी, पोरं काढितो, तर बिंदास तिचं ऑपरेशन झालं असेल तर ते उसव आणि पुन्हा मुलं काढ, कारण तुला कधी तुझ्या बायकोची आणि तुझ्या मुलांची दया आलीच नाही. त्यामुळे मला पण काय वाटत नाही त्या गोष्टीला. मग यूट्यूब फॅमिलीला मला एकच सांगणे. आणि एक कोण दुसरा एक व्यक्ती आला आहे, तो म्हणतो की काय माझ्याशिवाय इथं कमेंट करायला कोण येत नाही. आणि तुम्हाला एक सांगू का, जे एक दोन आहे ना कुत्री पाळलेली, बिना पगारी दिलेली सोमनाथ दुर्गुडेंनी, बिना पगार देता इथे कमेंट करायला येतात, त्यांना एकच आव्हान आहे की तुम्ही जी दोघंच जण आहेत ना कमेंट करायला येतात, इथं दोघंच आहे एवढ्या यूट्यूबमध्ये 8000 फॉलोअर्समध्ये फक्त दोघंच व्यक्ती असे की तेच फक्त कमेंट करतात आणि जातात. तर त्यांना एकच सांगणे माझं की भाऊ, तुम्ही जी दोघंजण आहेत ना, तुमची याच्यावरून संस्कार दिसतात आहे की तुमच्यावर संस्कार चांगले झालेले नाही आहे. तुम्ही किती नीच लोक आहे, तुमच्या आईवडिलांनी कुठंतरी पापं करतात ती तुम्ही बघता म्हणून लोकांना येऊन कमेंट करता. आणि किती तुम्ही कमेंट केलेलं मला काहीच वाटत नाही आता, कारण हे सोशल मीडियावर सगळ्यांना ज्याला त्याला आपले अधिकार आहेत कमेंट करायला, त्यामुळे मी काहीच बोलत नाही. पण एवढंच की कमेंट करताना पहिल्यांदा विचार करा, कारण याच्यावर आपले संस्कार ओळखले जातात. बाकी काही मला बोलायचं नाही आहे. चला भेटूया यूट्यूब फॅमिली दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय, काळजी घ्या, कारण दिवस एवढे घाण चाललेत की माणसालाच माणसाची गॅरंटी नाही आहे. त्यामुळंच जे ते आपली काळजी घ्या, आपल्या मुलांना सांभाळा. भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.